अगदी जर तुम्ही बायबल पाहिलं तर बायबलमध्ये जर तुम्ही पाहाल तर मोझेसने काठी मारून पाणी काढलंय.
हं, हं.
की जर डिलिव्हरी नॉर्मल होईल का सिझेरियननी होईल हे सुद्धा ते डाउझिंगने काढायचे आणि ते रुद्राक्ष डाऊझिंग करायचे.
बरं.
आणि हा मेजर पॉक्सन इंडियात आला आणि त्याने पंचेचाळीस विहिरी शोधून दिल्या.
बरं.
आणि या पंचेचाळीस विहिरी ज्या शोधल्या त्या सगळ्या गोड पाण्याच्या आहेत. म्हणजे एखाद्या फोटोतनं येणारी ऊर्जा सुद्धा ही माझ्या घरामध्ये चांगली येते की खराब येते हे सुद्धा तुम्ही त्याच्यातनं पाहू शकता.
बरं.
म्हणजे जर तुम्ही मला दुकानात नेलं तर मी पाहिल की ते ग्राहक आकर्षण ऊर्जा आहे की नाही.
हं.
कारण तुम्ही पाहाल की बरेच वेळा वास्तुशास्त्राप्रमाणे तिथे नाही किंवा सगळं वास्तुशास्त्राप्रमाणे पण ग्राहक नाही.
ग्राहक नाही. उपाय आपल्याला वैदिक ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र.
की तुम्हाला काय काय आहे वास्तुशास्त्र ही आपल्या उपायांकरता आपल्याला त्याच गोष्टीकडे जावं लागेल, बट मोर डिफाईन्ड.
हं. नमस्कार. आपण या चॅनलवर नेहमीच विविध अतिथी बोलवत असतो. आतापर्यंत आपल्याकडे वास्तुतज्ञ आलेले आहेत, आदरणीय Narendra Sahasrabuddhe sir, Makarand sir, Deshmukh sir, आणि आज आपल्याकडे जे अतिथी आलेले आहेत ते वास्तू क्षेत्रात मात्र थोडं वेगळं कार्य करतात. त्यांची मास्टरी आहे, त्यांची ओळख आपण करूनच घेणार आहोत, त्यांच्याकडूनच करून घेणार आहोत. परंतु त्याबद्दल प्राथमिक सांगते की डाऊझिंग हा त्यांचा विषय आहे. डाऊझिंग म्हणजे शोध घेणं आणि त्यात त्यांची मास्टरी आहे. तर आज आपल्याकडे जे अतिथी आलेले आहेत डॉक्टर अविनाश कुलकर्णी सर, आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
आपण म्हणजे आम्ही ओळख सांगतोच, पण आपण स्वतः आपली वाटचाल सांगितली तर जास्त उपयुक्त ठरेल.
सगळ्या श्रोत्यांचं मी पहिल्यांदा तर धन्यवाद करतो आणि मॅडम तुमचे पण धन्यवाद करतो मी. विशेषतः मला माझी स्वतःची इंट्रोडक्शन करताना एकच गोष्ट सांगावीशी वाटेल की या प्रवासामध्ये एकोणीसशे बहात्तर साली मी ज्योतिष्य होराभूषण झालो आणि तिथपासून माझा हा प्रवास सुरू झाला आहे.
बरं. प्रवास सुरू आहे.
हा प्रवास कर हो आणि तिथपासून दोन हजारपासून मी वास्तू करतोय आणि दोन हजार पाचपासून मी एनर्जी वास्तूमध्ये आहे आणि एनर्जी वास्तूमध्येच मी पी एच डी केली आहे.
त्रेपन्न वर्ष. बरं. हं, हं. अच्छा. बरं.
आणि पी एच डीचा गाईड असल्यामुळे पी एच डीचे काही स्टुडंट्सना गायडन्स करणं, आजपर्यंत पाच विद्यार्थींनी पण पी एच डी झोरास्ट्रियन कॉलेजमध्ये माझ्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
Very good.
हां, आणि त्याच्यातला एनर्जीचा पार्ट हा असल्यामुळे डाऊझिंग हा एक अनभिज्ञ त्याच्यातला एक पार्ट आहे, त्यामुळे तो आम्ही नेहमीच करत असतो.
हं. हं. अलीकडे आपण नेहमी शब्द ऐकतो डाऊझिंग म्हणजे शोध घेणं. तर याचा इतिहास नेमका काय आहे, कुठून सुरुवात झाली, म्हणजे डाऊझिंग करायला सुरुवात कुठून झाली?
डाऊझिंगचे बरेच रेफरन्सेस आपल्याकडे सापडतात.
हं, हं.
म्हणजे अगदी फार प्राचीन काळात जर तुम्ही तहसील नावाच्या ज्या गुहा आहेत त्या जर तुम्ही पाहाल, त्या गुहांमध्ये सुद्धा रॉड घेऊन लोक पाणी शोधताना वगैरे चित्र आहेत.
बरं.
हां, आणि हे अति प्राचीन आहेत.
हं, हं.
इनफॅक्ट हे इतकं प्राचीन शास्त्र आहे की याचे कैक रेफरन्सेस आपल्याला हे मिळू शकतात.
हं, हं. अच्छा.
अगदी जर तुम्ही बायबल पाहिलं तर बायबलमध्ये जर तुम्ही पाहाल तर मोझेसने काठी मारून पाणी काढलंय.
हं, हं. होय.
हा पण एक असा समजला जातो की सगळ्यात प्राचीन असा एक रेफरन्स त्याच्यामध्ये बायबलमध्ये आपल्याला सापडतो.
हं, हं.
पण याच्यानंतरही कैक लोकांनी या शास्त्राचा उपयोग केला.
बरं.
म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी जी होती भारतामध्ये, जेव्हा ते आले त्यावेळेस त्यांना मुंबई राज्यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटत होती, कारण तिथे सगळं खारं पाणी होतं, त्यांना गोड पाण्याची आवश्यकता होती. म्हणून त्यांनी मेजर पॉक्सन नावाचा मनुष्य बोलवला होता.
बरं.
आणि हा मेजर पॉक्सन इंडियात आला आणि त्याने पंचेचाळीस विहिरी शोधून दिल्या.
बरं.
आणि या पंचेचाळीस विहिरी ज्या शोधल्या त्या सगळ्या गोड पाण्याच्या आहेत आणि आजही त्याच्यापैकी काही विहिरी पाणी देत आहेत मुंबईला.
मुंबईत. बरं.
इतके त्याचे असंख्य आपल्याला डाऊझिंगचे रेफरन्सेस सापडतात. मला अजून एक सांगावंसं वाटेल की डॉक्टर बी एन पुरंदरे आपण नाव ऐकून असाल, वेल नोन गायनॅकॉलॉजिस्ट होते ते, आणि त्यांनी जळगाव I am एमध्ये सुद्धा काही वर्षापूर्वी एक लेक्चर घेतलं होतं आणि त्यांनी सांगितलं होतं की जर डिलिव्हरी नॉर्मल होईल का सिझेरियननी होईल हे सुद्धा ते डाऊझिंगने काढायचे आणि ते रुद्राक्ष डाऊझिंग करायचे.
हं. होय. हं, हं. बरं. अच्छा.
असे कैक लोक आहेत की जे डाऊझिंग करतात आणि त्याच्या त्या शास्त्राचा आपण उपयोग करून घेतात. त्यामुळे इतिहास इतका मोठा आहे त्याचा प्रचंड की त्याचा किती युटिलिटी आणि त्याचा स्कोप आपण करू हा महत्वाचा आहे.
अद्भुत. म्हणजे आपण विज्ञानाला खूप आधुनिक मानतो, परंतु हे विज्ञानाच्या पुढचं आहे असं आपण म्हणू शकतो.
अद्भुत
कारण विज्ञानामध्ये आजही असे यंत्र नाहीत की ते ठामपणे सांगू शकतील की इथे पाणी लागेल किंवा नाही लागणार. मात्र आपल्या शास्त्रात ती आहे. तर याचा उल्लेख काही वेदांमध्ये आहे की केव्हापासून आहे?
आहे. वेदामध्ये फार असा उल्लेख त्याचा आपल्याला सापडत नाही, पण आपण जर बृहत्संहिता बघितली तर बृहत्संहितेमध्ये तुमच्या लक्षात येईल की वराहमिराने लिहिलेला जो अध्याय आहे तो तकारगल नावाचा त्याचा अध्याय, त्याच्यामध्ये तो पाणी कुठे सापडेल ह्या दिलेल्या डिटेल्स त्याने.
हं, हं. हं. हं, हं. बरं. बरं.
आणि तो असं सांगून राहिला की या या ठिकाणी पाणी असतं, जांभळाच्या झाडाखाली कुठे सापडेल किंवा ज्या ठिकाणी आपण वारुळ म्हणतो ते वारुळ असलं तर कशा पद्धतीने पाणी सापडेल, याचे त्याचे श्लोक त्याने त्र्याऐंशी श्लोकांमध्ये त्या डिटेल्स दिलेले आहेत.
बरं.
तर अशा काही गोष्टी आपल्याला याच्या सापडू शकतात.
अच्छा.
आणि मला सांगायला अजून आनंद वाटेल की यू जी सी म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन आणि तिरुपती बालाजी युनिव्हर्सिटी यांनी एक जॉईंट व्हेंचर केलं होतं की त्यांनी त्या त्या पद्धतीने पाणी शोधण्याचा प्रयत्न केला की जे वराहमिहिर लिहित होते, आणि त्यांना सगळ्यांच्या विहिरींना त्यांना पाणी सापडलेलं आहे.
बरं. अच्छा. हं, हं.
त्यामुळे ह्या सगळ्या रेफरन्सेस सायंटिफिकली आज आपल्याजवळ आहेत.
या शास्त्राचा उपयोग फक्त पाणी शोधण्यासाठी आहे की अनेक स्कोप इथे आहेत?
इतका मोठा स्कोप आहे या शास्त्राला. मी म्हणजे तुमच्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या सांगेल की यांनी याच्यात डीपमध्ये अभ्यास करावा.
बरं.
टू डाऊज या शब्दाचाच अर्थ असा आहे की शोध घेणे. जे जे आपल्याला शोध घ्यायचा असेल, जे जे आपल्याला शोधून काढायचं असेल, ते सर्व काही याच्याने शोधता येतं.
हं, हं. अच्छा.
मग ते आर्किओलॉजिकल असो, जमिनी खालचा असो, आकाशातला असो किंवा आपल्या जवळच्या आजूबाजूच्या वस्तूंमधला असो.
हं, हं. हं, हं.
म्हणजे एखाद्या फोटोतनं येणारी ऊर्जा सुद्धा ही माझ्या घरामध्ये चांगली येते की खराब येते हे सुद्धा तुम्ही त्याच्यातनं पाहू शकतात.
बरं.
माझ्या घरात असलेली एखादी मूर्ती, या मूर्तीमधनं माझ्याकडे येणारे, कारण तुम्ही जर पाहाल तर फेंगशुई हे जे शास्त्र आहे हे शास्त्र तर एनर्जी ड्रिव्हन आहे आणि ऑब्जेक्ट ड्रिव्हन आहे.
हं. हं, हं.
म्हणजे फेंगशुई हेच सांगते की लाफिंग बुद्धा घरात ठेवा, येता जाता त्याच्याकडे बघा, तुम्हाला लाफिंग वाय होईल तुम्ही.
हो.
म्हणजे हे जे ऑब्जेक्ट्स आपण घरात आणतो याच्या ज्या एनर्जीज आहेत या एनर्जीज आपण पाहणं, त्या पद्धतीने आपण त्याचं अनालिसिस करणं आणि ज्या नको असलेल्या वस्तू आपल्या घरात आल्या आहेत का आणि त्याच्याने आपल्यावर काही परिणाम होतोय का, ह्या सगळ्याचा अनालिसिस करायला एकमेव शास्त्र आज आपल्याला उपयोगात येऊ शकतं आणि ते म्हणजे डाऊझिंग आहे.
हं. बरं. अच्छा. नाही, आपण वास्तुशास्त्रातही या सगळ्यांचं संशोधन करत असतो. म्हणजे एखादी वास्तू पाहायला जातो तर सर्वप्रथम तिथली एनर्जी, तिथे असलेल्या वस्तू किंवा तिथला प्रत्येक दिशा आणि त्याचं प्रबळत्व बघत असतो. त्या दृष्टीने आपण डाउजिंगचा वापर करून वास्तूचा किती सखोल अभ्यास करू शकतो. आणि अजून एक की आपण जेव्हा वास्तुशास्त्र बघायला जातो तेव्हा आपण जातकाची पत्रिका आणि वास्तू या दोन्ही गोष्टी बघत असतो.
वास्तुशास्त्र, हां
तर त्या दृष्टीने सुद्धा तुम्ही काही बघता का?
हो, आम्ही एनर्जी वास्तू आज हा जो प्रकार आपला आलेला आहे याच्यामध्ये तुम्ही असं पाहाल की आम्ही तेवीस प्रकारच्या मायक्रो एनर्जीज पाहतो.
बरं.
हो, म्हणजे जर तुम्ही मला दुकानात नेलं तर मी पाहिल की ते ग्राहक आकर्षण ऊर्जा आहे की नाही, कारण तुम्ही पाहाल की बरेच वेळा वास्तुशास्त्राप्रमाणे तिथे नाही किंवा सगळं वास्तुशास्त्राप्रमाणे पण ग्राहक नाही.
हं. ग्राहक नाही.
तर हे सगळ्या गोष्टीचे तिथे असलेल्या त्या ऊर्जांचा प्रश्न आहे. आणि अशा बारीक बारीक ऊर्जावर परस्पर संबंध ऊर्जा आहे, धनाकर्षण ऊर्जा आहे, ग्राहक समाधान ऊर्जा आहे, हां, यशमत्सर नावाची ऊर्जा आहे.
हं, हं. अच्छा. बरं.
ज्यांना यश मिळतं त्यांना मत्सर जास्त मिळतो आणि तो मत्सर नावाची जी ऊर्जा तयार होती, because thought is a energy, आणि ती थॉट प्रोसेस जी लोक तुमच्याबद्दल करून राहिलेले ती सुद्धा एनर्जी तुम्हाला एफेक्ट करू शकते.
energy.
आणि या सगळ्या प्रकारचा उपयोग आम्ही वास्तुशास्त्रामध्ये करतो. आणि तेवीस प्रकारच्या ऊर्जा आम्ही वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंट, अगदी लेटेस्ट इन्स्ट्रुमेंट्स आमच्याकडे आम्ही घेऊन त्याचा अभ्यास करतो.
हं. आपण बघू, आज जमलं तर इन्स्ट्रुमेंट देखील दाखवू. परंतु एक प्रश्न की डाउजिंगचा उपयोग फक्त शोध घेण्यासाठी होतो की त्याच्यात आपण काही उपाय देखील देऊ शकतो?
डाऊझिंग हे जे आहे ना, हे basically it is a diagnostic science.
बरं.
म्हणजे हे डायग्नोस्टिक आहे.
अच्छा.
हां, तुम्हाला हे डायग्नोसिस करून देईल की तुम्हाला काय काय आहे.
उपाय आपल्याला वैदिक ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्र.
वास्तुशास्त्र ही आपल्या उपायांकरता आपल्याला त्याच गोष्टीकडे जावं लागेल, बट मोर डिफाईन्ड.
हं. अच्छा. हं.
म्हणजे काळ मात्रा जी आहे, समजा उदाहरणार्थ मला जर रत्न वास्तूमध्ये रत्न निक्षेप करायचा आहे किंवा रत्नाध्याय करायचा आहे आणि मला जर माहिती पडलं की मला माणिक टाकायचा आहे, तर माणिक किती कॅरेट टाकायचा हे मेजरमेंट करायला मला डाऊझिंगशिवाय दुसरं काही नाही.
हं. हं. बरं. होय.
म्हणजे मला त्या पद्धतीनेच ते घ्यावं लागेल की तिथे असलेल्या ऊर्जा पॉझिटिव्ह करण्याकरता मी दहा कॅरेट टाकावं का पन्नास कॅरेट टाकावं. जर मला सांगितलं असेल की बाबा साऊथ वेस्टला तुम्ही लेड टाका, तर लेड किती किलो टाकायचं याचं अनालिसिस मला करण्याकरता डाऊझिंग हेच एकमेव शास्त्र आहे की जो मला त्या गोष्टीचा उपयोग करून देईल.
हं. बरोबर. अच्छा. म्हणजे इथे असंही होऊ शकतं की योग्य खर्च, कारण कधी कधी आपण जेव्हा रत्न देतो तेव्हा भयंकर महाग असतात. मग डाउजिंगने जर आपल्याला ॲक्युरेट क्वांटिटी कळली तर जेवढी गरज असेल तेवढंच आपण सजेस्ट करू शकतो.
बिलकुल तसाच पद्धतीने आम्ही करतो आणि मी प्रत्येक काम करताना त्याचा उपयोग करतो.
बरं.
हां, म्हणजे जरी आपण रत्नाध्याय करतो आहोत किंवा आपण जे काही ट्रॅडिशनल आपल्या जे सोळा संस्कार आहेत वास्तूंचे ते जरी आम्ही करत असलो, पण त्याच्याबरोबर आम्ही हे पण पाहतो की किती रत्न टाकायचे, किती त्या पद्धतीने त्याच्यामध्ये आपल्याला जर मेटल संस्कार किंवा धातू संस्कार करायचे असेल तर किती धातू टाकायचा, हे प्रत्येक वास्तूप्रमाणे बदलतं.
अच्छा.
म्हणजे जर तुमची वास्तू समजा पन्नास बाय पन्नासची असेल तर त्याला लागणारा धातू वेगळा लागेल आणि तुमची वास्तू जर दहा बाय दहाची असेल तर त्याला तो पन्नास बाय पन्नास इतका रेशो लागणार नाही.
हं. बरोबर.
आणि हे काढण्याचं साधन एकमेव आपल्याजवळ आहे ते म्हणजे डाऊझिंग आहे.
अच्छा. त्याचा काही सिक्वेन्स असतं का? कोणत्या क्रमाने डाऊझिंग वापरायचं?
हां, डाऊझिंग सुरू करताना काय आहे की डाऊझिंगला आपण काही, डाऊझिंग ही जी आहे ही आपल्या ब्रेनशी ॲक्टिव्हिटी रिलेटेड आहे.
हं, हं.
ही डिव्हाइन ऊर्जा आणि आपला ब्रेन याचा संबंध असलेली ही ॲक्टिव्हिटी आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडनं काही आपल्याला ॲफर्मेशन्स घेणं हे जरुरी आहे की बुवा मी जे करतोय ते डाऊझिंग मी करू शकतो का आत्ता, माझ्या आजूबाजूला चांगल्या ऊर्जा आहेत की नाही, मला परमिशन आहे की नाही, कारण ब्रह्मांड ऊर्जाची परमिशन असल्याशिवाय आपण काहीही करू शकत नाही.
अच्छा. हं, हं. हं. करू शकत नाही.
मग हे सगळ्या गोष्टी आपण वन टू थ्री करत करत त्यापर्यंत पोचतो की मी आता डाऊझिंग करू शकतो का, मी या माणसाचं किंवा या वास्तूमध्ये येऊन डाऊझिंग करू का, ही परमिशन मला घ्यावी लागते.
बरं. हं, हं. अच्छा.
आणि ही परमिशन घेतल्यानंतर मग मी त्याच्या पुढे जाऊन करेल.
बरं, बरं. अ, या संदर्भात काही उपयोगी टिप्स जे तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांना सांगाल डाऊझिंग वापरत असताना?
नाही
आपण इन्स्ट्रुमेंट तर दाखवणारच आहोत आता, म्हणजे त्यांना ते प्रत्यक्ष बघायला मिळेल की अगोदर इन्स्ट्रुमेंट दाखवावं मग टिप्स द्यावा?
नाही आपण डाऊझिंग करत असताना बेसिकली काय करायला पाहिजे हे मी नक्की सांगेन.
चालेल.
डाऊझिंग करत असताना सगळ्यात पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याजवळ घड्याळ, आपला मोबाईल हा नको.
नको. <laughs> बरं.
आपल्या कुठलीही इलेक्ट्रॉनिक गोष्ट, कानामध्ये आजकाल ते ब्ल्यूटूथचे हे असतात, आपण इयरफोन्स वापरतो किंवा कोणत्याही कारची किल्ली असते आज आपल्याकडे खिशामध्ये, या सगळ्या गोष्टी आपण बाजूला काढून ठेवायला पाहिजे.
हम्म. हम्म. अच्छा.
कारण की काय होतं की तुमचे जे नर्व्ज आहेत सगळे ते इलेक्ट्रोमॅग्नेटाइज्ड होतात आणि मग तुम्हाला इलेक्ट्रोमॅग्नेटाइज झाल्यावर त्याचे रिझल्ट्स येत नाही, डाऊझिंगचा रिझल्ट्स येणार नाही.
हम्म. बरं.
कारण तुमचा जो काही एनर्जीचा जो फ्लो आहे, डाऊझिंगमध्ये असं सांगितलं जातं की your energy enters from the left hand and it comes to throughout the body and comes out with right hand.
Okay.
तर राईट हँडने म्हणून आपण सगळी चांगली कर्म उजव्या हाताने करतो. तुम्ही जर पाहत असाल तर पाणी द्यायचं असेल कोणाला, तीर्थ द्यायचं असेल तर आपण उजव्या हाताने देतो, कारण आपल्या स्वतःची एनर्जी आपण त्याच्यात टाकली आहे, आपल्या स्वतःचे इमोशन्स, आपल्या स्वतःचं प्रेम टाकून आपण त्याला देत असतो.
उजव्या हाताने. हो. अच्छा. ते देत असतो.
म्हणून राईट हँड हा महत्वाचा डाऊझिंग शास्त्रामध्ये मानला गेलेला आहे.
हम्म. बरं.
आणि त्यामुळे हे सगळं करत असताना पहिल्यांदी जर आपण पाहिलं तर आपल्या या सगळ्या वस्तू आपण काढून ठेवायला पाहिजे.
हम्म.
आणि हे काढून ठेवल्यानंतर आपण काय करायला पाहिजे तर आपल्या हे वस्तू काढल्यानंतर चांगलं पाणी प्यायला पाहिजे.
बरं.
डाऊझिंग करता सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर पाणी चांगलं लेवल पाहिजे, कारण dowsing itself is a drain process, energy drain करते ती तुमची.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे चांगल्यापैकीच पाणी प्यायला पाहिजे किंवा चांगलं बिस्किट्स वगैरे खायला पाहिजे.
अच्छा.
म्हणजे केव्हाही डाऊझिंग करणाऱ्याने आपल्या हँडी ठेवायला पाहिजे बिस्किट्स किंवा फ्रूट्स, की हे जरुरी आहे त्यांना, कारण त्याच्यानंतर त्यांना ज्या डाऊझिंग केल्यानंतर याच्याने त्यांची शुगर डिप्लिशन कदाचित होऊ शकतं त्यांचं, आणि हायपोग्लायसेमिक होण्याची एक शक्यता निर्माण होऊ शकते.
हम्म. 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 अच्छा. बरं. शक्यता नाही.
म्हणून या लोकांनी हे सगळं जवळ ठेवावं किंवा आपल्या जवळ हे असलं पाहिजे.
जवळ बाळग.
आणि
आपण वास्तू विजिटलाही बहुतेक घेऊन जातो बिस्किट, फ्रूट.
हो, कारण तिथल्या एनर्जीशी आपण संबंध होतो.
संबंध निर्माण होतो.
बरं, होतं कसं की तिथे राहणारे लोक त्या एनर्जीमध्ये राहत असतात, but they are not connected to that energy, whereas we are connecting to that energy.
हम्म. हम्म. हम्म.
आपण त्या फाइंड आउट करतोय, ती फ्रिक्वेन्सी कोणची आहे, ते काय पाहतोय आपण, हे सगळं पाहतोय तिथे, आणि म्हणून आपण कनेक्ट होतो त्याच्याशी, ते लोक कनेक्ट होत नाही आणि त्याचा परिणाम आपल्यावर होणार आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तो जिओपॅथिक स्ट्रेस असो किंवा तो तुम्ही काही समजा ब्लॅक मॅजिक सारख्या जर गोष्टी शोधत असाल लेकर अँटेनाने वगैरे, तर या सगळ्या गोष्टी पाहत असताना आपल्यावर काही परिणाम होण्याची शक्यता असते.
परिणाम होऊ शकतो. हम्म.
म्हणून आपण प्रोटेक्टिव्ह राहणं हे सगळ्यात जरुरी असतं.
अवश्य. अजून एक बाब अशी होते की आमचे अनेक विद्यार्थी डाउजिंगचा वापर करतात, अभ्यास करतात. तुम्ही सुद्धा मागे एक वर्कशॉप घेतली होती.
हो.
तरी काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं असतं की आमचं शंभर टक्के बरोबर येत नाही. त्याला कारण काय?
<laughs> कोणत्याही शास्त्राला थोड्या मर्यादा आहे, बरं का.
बरोबर.
आपण काही ब्रह्मदेव नाही, पहिली गोष्ट म्हणजे.
बरोबर.
जसं आपण ज्योतिष्य तुम्ही इतक्या एक्सपर्ट आहात, आपल्याला कधी कधी आपल्याला कळत नाही की आपण हे सगळं बरोबर सांगितलेलं आहे, जे शास्त्राने दिलंय ते सांगितलंय, तरी पण त्याच्या कर्माचा कुठेतरी काहीतरी संबंध,
कर्माचा प्रभाव खूप मोठा होतो.
आणि मग आपलं भविष्य त्यावेळेस कदाचित तोकडं पडतं.
होय.
हां, तसं ह्याही शास्त्राला मर्यादा आहे.
अच्छा.
कोणत्याही शास्त्र असो, ते वास्तुशास्त्र असो किंवा सगळ्या शास्त्रांना थोड्या मर्यादा आहे. त्यामुळे आपण करत असलेलं काम हे योग्य पद्धतीने करत राहा आणि त्याचे रिझल्ट्स पाहत राहा.
हं.
हळूहळू हळूहळू तुम्ही इम्प्रूव्ह होतात. आणि सेन्सिटिव्ह विषयाचं डाऊझिंग करू नका, म्हणजे आपल्या फॅमिलीतल्या लोकांचं डाऊझिंग शक्यतो करू नका.
अच्छा.
म्हणजे काय होतं की माझ्या मुलाला किती टक्के मार्क मिळतील हे लोकांचा कॉमन प्रश्न असतो दहावीतला, आणि आपल्या आईवडिलांनी ठरवलं असतं की त्याला पंच्याण्णव टक्के मिळतील, आणि एक मनामध्ये त्यांचं पक्क असतं की पंच्याण्णवच्या वरचेच पाहिजे, पण ते त्याला जर सत्तर पडणार असेल तर तिचं मन तयार नाही त्याला,
हो. हं. होय. हं.
आणि मग आपलं डाऊझिंग चुकतं,
चुकतं. आपण तसंही घरातल्या व्यक्तींच्या पत्रिका पाहत नाही.
राहत नाही.
म्हणजे आपल्या शास्त्रांनी असे आपल्याला सूचना दिलेल्या आहेत, काय करावं आणि काय करू नये, आणि आपण तिथे चुका केल्या की पुढे चुकतो.
बरोबर, पुढे चुकतो.
बरोबरच आहे. डब्ल्यू डी ज्ञान हा काय प्रकार आहे?
हां, <laughs> डब्ल्यू डी ज्ञान हा नावाचा फार मोठा एक वॉल स्ट्रीटला ब्रोकर होऊन गेला,
बरं.
आणि हा ब्रोकर कमोडिटी मार्केटमध्ये काम करायचा आणि तो कमोडिटी मार्केटमध्ये प्रेडिक्शन्स करायचा.
बरं.
मॅडम, त्याचा रेकॉर्ड आहे की दोनशे पन्नास जर त्याने प्रेडिक्शन्स केले की आज या कमोडिटीचे भाव हे राहतील ब्रोकर ब्रोकर मार्केटला, वॉल स्ट्रीटला, तर त्याच्यापैकी दोनशे सत्तेचाळीस हे ॲक्युरेट असायचे.
हं, हं. अच्छा. हं, हं. बरं.
हां, ही त्याची कपॅसिटी होती, almost hundred percent, ninety nine percent accuracy ही त्याची होती.
हं, हं.
आणि त्याचा इंटरव्ह्यू जर तुम्ही पाहाल, त्याचं एक छोटंसं पुस्तक इंटरव्ह्यूचं अवेलेबल आहे ॲमेझॉनवर, which cost around four hundred six hundred rupees, इतकं इतकूच आहे बाकी साठ पानांचं.
अच्छा. हं.
तर तुमच्या असं लक्षात येईल की त्याने हे सांगितलंय की हे मी सगळं बायबलमधनं शिकलो.
बरं.
हां, every stock has got an vibrations, every commodity has got an vibrations, आणि ते व्हायब्रेशन्स मी रीड करतो आणि त्याच्यावरनं मी प्रेडिक्शन करतो.
हं, हं. बरं. अच्छा.
मी काही वर्षापूर्वी दोन हजार तीनमध्ये जेव्हा हे सगळं वाचलं त्यावेळेस मला असं वाटलं की मी पण बायबल आणावा आणि मी बायबल वाचावा, जे डब्ल्यू डी ज्ञानला कळालं ते मी प्रयत्न करावा, म्हणून मी बायबल आणला.
हं, हं.
मी तीन चार वेळा वाचलाय बायबल.
अच्छा.
त्यामुळे तर माझ्या असं लक्षात आलं की हे जे मी मोझेसचा रेफरन्स तुम्हाला दिला, हे डाउझिंगचा रेफरन्स घेऊनच त्याने तो सगळा विषय शोधला.
बरं. हं. अच्छा.
कारण every stock has got vibration, आणि तो स्टॉक जे व्हायब्रेट होतात, उद्या जर मला रिलायन्सचे व्हायब्रेशन्स मिळाले तर रिलायन्सचा शेअर कसा होईल हे मी सांगू शकतो. उद्या मला टाटाचे व्हायब्रेशन्स जर मिळाले त्यांच्या लोगोतनं किंवा कुठूनही, तर मी त्याचा परफॉर्मन्स कसा होईल हे सांगू शकतो.
हं, हं.
अशा पद्धतीने आपण हे करू शकतो.
हं, हं. बरं. अ, याच्यात आपण होकारात्मक आणि नकारात्मक अशा दोनच प्रकारची उत्तरं देऊ शकतो की अगदी पर्सेंट वाईज ठाप उत्तर देऊ शकतो?
प्रत्येक गोष्टीच्या ज्या लिमिटेशन्स आहेत त्याच्यामध्ये डाउझिंगला यस आणि नो हे दोनच विषय आपल्याला माहिती होऊ शकतात, कारण त्याच्या मुवमेंट्स तेवढ्या रिस्ट्रिक्टेड आहे.
हं.
मग तुम्ही पेंड्युलम घ्या किंवा तुम्ही एल रॉड घ्या, काही घेतलं तुम्ही तरी लेकर अँटेना घ्या, तुम्हाला तेवढंच मिळेल.
अच्छा. हं.
पण आता जे काही आम्ही अल्टिमेट एनर्जी स्कॅनर वगैरे हे जे डेव्हलप केलेले त्याच्यावर आपल्याला पर्सेंटेजपर्यंत जाता येतं.
बरं.
हां, जर यस तो म्हणाला तर येसमध्ये किती पर्सेंटेज यस आहे, कारण दहा टक्क्यालाही तो यस म्हणू शकतो आणि शंभर टक्क्याला पण तो यस म्हणू शकतो.
हं. येस म्हणू शकतो. याच्यात असं काही असतं का की प्रश्न विचारणाऱ्याचा माइंडसेट, म्हणजे त्याने प्रश्न विचारतानाच होकारात्मक विचारला की नकारात्मक विचारला, म्हणजे मला बरं वाटेल का किंवा मी बरा होणार नाही का, या दोन प्रश्नांमध्ये फरक पडतो. तर तसं डाउजिंगमध्ये सुद्धा आहे का की त्यांनी प्रश्न विचारताना कोणत्या पॅटर्नने विचारला?
प्रश्न जे आहेत शक्यतो आम्ही असा ॲडवाईस करतो की डाऊझिंग करताना प्रश्न लिहून काढावे आधी.
बरं. अच्छा.
असा डायरेक्ट प्रश्न कोणताच घेऊ नये. आपण नोटबुक करावी आणि नोटबुकमध्ये त्याचे प्रश्न लिहावे आणि ते सगळे सिंगल यस नो वाले असावे.
हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं.
म्हणजे तो असा नसावा की तो हा मनुष्य जळगाव आहेत का धुळ्यात आहेत, जर मिसिंग पर्सन असेल तर जळगावात आहेत का धुळ्यात आहेत असा नसावा,
अच्छा. बरोबर.
नाहीतर मग तो कन्फ्यूज होतो, कारण तुम्ही त्याला अल्टरनेटिव्ह देऊन राहिले है ना.
अच्छा. हं, हं, हं.
पण जर तुम्हाला आता एक मला म्हणजे एक मस्त गोष्ट आठवली म्हणून मी तुम्हाला सांगतो की एक डाउझर होता, तो स्टेजवरनं डाऊझिंग करत होता आणि तो he was proving that he is a good dowser, म्हणून त्याने म्हटलं where is water.
हं. हं, हं. हं.
He was expecting की ज्या ठिकाणी एक पाण्याची गडा ठेवलेला होता त्या स्टेजवर तो त्याने डाउझरने दाखवावा, पण तो कायम ऑडियन्सकडे दाखवत होता.
हं. <chuckles> हां, लोकांच्या हातात पाण्याच्या बॉटल असतात.
किंवा त्याच्यामध्ये त्याच्यानंतर लक्षात आलं की त्याने विचारलं की काय कोणी आहे का, तर एक जण उठून उभा राहिला, I am Mister Dowser water, I am Mister Water.
बरं.
त्यामुळे तो वॉटर नावाचा मनुष्य तिथे होता तर तो त्याला वॉटर दाखवत होता.
अच्छा.
So he was not precise in his question.
बरं. Okay.
जेव्हा आपण प्रिसाईज असू एखाद्या प्रश्नामध्ये, म्हणजे म्हणून म्हटलं की प्रश्न हा लिहून घ्यावा.
विचार.
उद्या जर एखादी मिसिंग केस आली, समजा एखादा मनुष्य घरातनं निघून गेलाय, तो खरंच गेलाय की नाही इथूनच सुरुवात होते, कारण तो मनुष्य येणारा कितपत खरं सांगतोय तुम्हाला हे आपल्याला कसं कळेल.
हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
मग तिथपासून हा खरंच गेलाय का बुवा घर सोडून, इथपासून सुरुवात होते. तो मग तो जिवंत आहे की नाही, तो गेला आहे का, तो गेला असेल तर कुठे गेला असेल, म्हणजे the accuracy up to that colony level आणि त्या घर नंबरपर्यंत आपण जाऊ शकतो विथ डाऊझिंग.
अच्छा. बरं.
त्याला शोध, हो नाही हो नाही हो नाही करत, पण it is a process, you should write down everything.
हो नाही, हो नाही उत्तर होतं. अच्छा. Okay.
आणि तुम्ही तिथपर्यंत पोहोचण्याची तयारी केली पाहिजे.
खूपच छान मंडळी, आता तुम्हाला सुद्धा असं वाटायला लागलं असेल की आपण डाउजिंगचे विविध इन्स्ट्रुमेंट बघावे. सरांनी आज आणलेले आहे. आपण सरांना विनंती करू की सर तुम्ही आम्हाला तुमचे इन्स्ट्रुमेंट दाखवा, म्हणजे विद्यार्थ्यांना ते पाहता येतील.
जरूर जरूर, मला आनंद होईल, मला आनंद होईल. सगळ्यात ट्रॅडिशनल जे पहिले वापरलं जायचं ते म्हणजे एक वायस्टिक नावाचं इन्स्ट्रुमेंट होतं. पूर्वी हे सायमोज किंवा आपण पेरूचं जे झाड येतं त्या पेरूच्या झाडाची जर बॉटनिकल फॅमिली बघितली तर ती सायमोज नावाची आहे.
हं, हं.
तर त्याच्यामुळे काय होतं, एकाच्या दोन फांद्या, दोनाच्या चार अशा निघत जातात. हे जर तुम्ही पाणी असलेलं एखादं जर ती फांदी घेतली आणि तुम्ही जर पाणी शोधायला जर सुरुवात केली तर तुम्हाला त्याने शोधता येतं.
हं. बरं.
त्याचंच हे एक व्हर्जन आहे. ही ही तार आहे, पण हे अशी जर ताणली तुम्ही आणि जर तुम्ही चालत गेला तर तुमच्या असं लक्षात येईल की ज्या ठिकाणी पाणी आहे ना त्या ठिकाणी हे जोरात खाली पडून जाईल.
हं, हं. अच्छा.
म्हणजे खालून येणारा, जमिनीत येणारा स्टॅटिक करंट जो आहे तो तुमच्या शरीरात याच्यावर पास होईल आणि त्याचा झटका तुम्हाला,
हं. बरं. हातात घड्याळ नको, मोबाईल नको.
हो मोबाईल नको, हे प्रश्नच येत नाही, तो म्हणजे त्याचा नियम आहे.
<laughs> बरं.
नंतर जर तुम्ही पाहाल तर ट्रॅडिशनल अजून एक आपला पेंड्युलम्स येतात, वेगवेगळ्या प्रकारचे पेंड्युलम्स येतात.
हं, हं.
हा एक पेंड्युलम आहे बघा,
हं, हं.
है ना, वेगवेगळे आकार, वेगवेगळे प्रकार. हा एक आहे. हे सगळे क्रिस्टलचे पेंड्युलम्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन्स जे आहेत.
बरं. रुद्राक्ष पण वापरतो ना?
रुद्राक्ष पण वापरला जातो. Anything hanging body can be used, anything.
Okay.
म्हणजे आपल्या घरात काहीच नसेल तर आपण कुठल्याही घरातला एखादी गोष्ट जर हँग केली तर तो तुम्हाला उत्तर देऊ शकतो.
बायका अंगठी पण वापरतात.
वापरतात. हा एक आहे. वेगवेगळे प्रकार आहेत. अजून एक ट्रॅडिशनल वापरला जातो तो म्हणजे एल रॉड्स.
बरं.
हे कॉपरचे एल रॉड्स आहे आणि एल रॉड म्हणजे एल शेप आहे म्हणून एल रॉड आहे.
अच्छा.
These R L shaped म्हणून एल रॉड आहे ते.
हं, हं.
आणि हे कॉ कॉमनली यूज केले जातात आणि अशा पद्धतीने याला पकडून आपण पाणी शोधू शकतो किंवा काही शोधता येतं.
हं, हं.
आणि हे तुम्ही जर चालत गेलात तर तुमच्या लक्षात येईल की हे एका ठराविक लेवलला हलायला लागतील.
अच्छा.
ज्या ठिकाणी जमिनीतनं येणारी ऊर्जा त्याला एका ठराविक पद्धतीने जेव्हा तुमच्या शरीरा थ्रू त्याच्यावर जाईल आणि like charges repel each other म्हणून ते एकमेकांपासून दूर जातील.
हं. लांब जातील. छान.
आमच्याकडे आता आपण लेटेस्ट इन्स्ट्रुमेंट्सकडे जाऊ तर डाउझिंगमधलं अतिशय कॉमन आणि जास्त यूज करणार केलं जाणारा इन्स्ट्रुमेंट आहे लेकर अँटेना.
होय.
हे लेकर नावाच्या सायंटिस्टने, फिजिसिस्टने काढलेलं इन्स्ट्रुमेंट आहे.
बरं.
आणि याला जर तुम्ही पाहाल तर याला स्केल दिलेली आहे त्याने आणि याच्यामध्ये या ऊर्जा त्यांनी रेडीमेड दिलेल्या आहेत त्यांच्या बुकमध्ये की कोणत्या ऊर्जेला काय आहे.
हं, हं. अच्छा. बरं.
आता जर डिव्हाइन ऊर्जा पाहिजे असेल तर वन पॉईंट वन वर तुम्ही पाहू शकतात. याला तुम्ही लॉक करू शकता तिथे हे स्लीव्सने, आणि तुम्ही चेक करू शकतात.
हं, हं. हं, हं. हं.
अशा पद्धतीने याला धरावं लागतं आणि तुम्हाला तिथल्या ऊर्जा कळतात की कोणत्या या सगळ्या प्रकारच्या ऊर्जा तुम्हाला याच्यात पाहता येतील.
बरं. कळतात. सगळ्या म्हणजे नेमक्या कोणत्या कोणत्या?
काही प्रकार आहे त्याच्यामध्ये, कमीत कमी दीड एकशे प्रकारच्या ऊर्जा तुम्ही शोधू शकतात याच्यामध्ये.
बरं. बरं.
आता जमिनीखालील जर मला एखादी गोष्ट पाहायची असेल सबटेरेनियन, तर मी याच्यावर पाहू शकतो की एट वर जर मी आणलं, हे आठ आहे इथे बघा
हं. होय.
हा कर्सर, तर जमिनीखाली काय आहे मला कळेल इथे.
हं. बरं. अच्छा. आणि दोन वर काहीतरी मार्किंग दिसतंय ते?
इथे जर जिओ हे टू पॉईंट फाईव्ह वर आहे, हे टू पॉईंट फाईव्ह वर चक्रा एनर्जीज तुम्हाला कळतात.
बरं. अच्छा. हं, हं.
आणि याची जी यस नो जी फ्रिक्वेन्सी आहे, ज्या गोष्टी तुम्हाला शोधायच्या आहेत पण तुम्हाला नुसतं यस आहे का नो पाहायचं आहे, म्हणजे ही वस्तू मी खाऊ का नको खाऊ, जर ते हललं तर यस आहे, तर ही सेव्हन्टीन पॉईंट सिक्स आहे, ही बघा इथे दिलेली आहे बघा डार्क,
हं. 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 बरं. हं, हं. होय.
याच्यावर जर सेव्हन्टीन पॉईंट सिक्स वर मी नेलं आणि हे जर हललं ही अँटेना अशा पद्धतीने, कारण ही डीप होते, ही अशा पद्धतीने डीप झाली तर तुम्ही समजायचं की हे ओके आहे,
हं. हं. अच्छा. बरं.
नाही तर हलणारच नाही ती, किती प्रयत्न करून तुमची हालत नाही.
बरं. अच्छा.
हो. याचं एक अजून मॉडर्न व्हर्जन आम्ही जे बनवलं ते हे अल्टिमेट एनर्जी स्कॅनर आहे,
हं, हं.
हे मॅन्युफॅक्चर्ड बाय वास्तू आरोग्यमच आहे.
अच्छा.
आणि याच्यामध्ये आम्ही हे सॅम्पल्स टाकतो वेगवेगळ्या प्रकारचे. ही पॉझिटिव्ह एनर्जीचं सॅम्पल आहे, याचे दोन येतात असे, दोन्ही हातातले दोन, आणि याला चार्ज करण्याकरता याच्यामध्ये नऊ व्होल्टचा हे येतो, सेल येतो, हा चार्ज होतो आणि मग याला असं पकडलं जातं अशा पद्धतीने.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं.
त्याला न्यूट्रलाइज आधी करून जेव्हा आपण असं धरू त्यावेळेस तो तुम्हाला तिथली पॉझिटिव्ह एनर्जी सांगायला सुरुवात करेल.
बरं, बरं.
म्हणजे ही सगळ्या प्रकारची इन्स्ट्रुमेंट्स आपण वापरू शकतो आणि या सगळ्यांनी आपण कन्क्लुजनला येतो की त्या ठिकाणी असलेल्या सगळ्या ऊर्जांचा अनालिसिस आपल्याला कळायला लागतो आणि हे कळाल्यानंतर मग आपण त्याचा पुढे जाऊन काय ट्रीटमेंट्स करायच्या, कशा पद्धतीने त्याला त्रास होऊ शकतो या विषयांचा, मग आपण ठरवतो आणि मग त्या पद्धतीने आपण त्याच्या ट्रीटमेंट्स करतो.
हं, हं. अच्छा. करतायत. हं, हं. हं, हं. खूप छान सर. म्हणजे आमचे अनेक विद्यार्थी वास्तुशास्त्राचा अभ्यास करतात, प्रॅक्टिससुद्धा करतात. त्यांना या सर्व साधनाचा नक्कीच उपयोग होईल. वास्तू आरोग्यम ही आमच्या जळगावची संस्था आहे आणि कुलकर्णी सरांचं स्वप्न आहे की जळगावला वास्तू हब बनवायचं.
हो.
त्या दृष्टीने ते कार्यरत सुद्धा आहेत आणि ज्यांना कुणाला अजून माहिती हवी असेल ते सरांना संपर्क करू शकतात. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सरांचा नंबर दिलेला असेल. कृपया मला संपर्क करू नका. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सरांचा नंबर आहे, त्यांच्या पी एचा नंबरसुद्धा मी तुम्हाला देईल, त्यांना संपर्क करा.
म्हणजे तुम्हाला योग्य माहिती मिळेल आणि पुढे जर कोर्स करायचा असेल तर करता येईल. तुमच्या वास्तू व्हिजिट करून घ्यायच्या असतील तर त्या देखील करता येतील. त्यासाठी मात्र सरांना संपर्क करा. सर, खूप खूप धन्यवाद आपण आलात त्याबद्दल.
Thank you, thank you, thank you मला बोलवल्याबद्दल खूप धन्यवाद तुमचे. Thank you so much. सगळ्यांचे धन्यवाद.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.